एक कमिश्नर के साथ दूसरे कमिश्नर फ्री, एक कमिश्नर के साथ दूसरे कमिश्नर फ्री. कमिश्नर महोदय, कमिश्नर इधर बिठा देना और ऐसा शुभेच्छा दे देना हो।
इकडे बघा साहेब, इकडे बघा.
आहोत. केंद्र शासनाने नियुक्त केलेल्या व सांस्कृतिक अशा सर्वसमावेशक संरक्षण करण्यासाठी या विभागाची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भारतातील राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी व्यतिरिक्त लिंग, जन्मस्थान अथवा यापैकी कोणत्याही कारणावरून कार्यालयाचे उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते झाले आहे, तसेच अतिशय धडाडीने गेली एक वर्ष त्यांनी सांभाळली.
गेल्या अनेक वर्षापासून, अनेक तपापासून जी मागणी अल्पसंख्याक विभागाची होती आणि क्षेत्रीय स्तरावर एखादं चांगलं कार्यालय असावं आणि त्याच्या माध्यमातून जनता आणि शासन यांच्यामध्ये एक ब्रिजचं काम करावं, एक दुवा दोघांमधला म्हणून काम करावं असं कार्यालय असणं ही खूप मागणी होती आणि ती काळाची गरज सुद्धा होती. ती गरज आज माननीय मंत्री महोदयाच्या अथक परिश्रमातून आज या ठिकाणी हे स्वप्न पूर्ण होत आहे.
आयुक्तालयाचं प्रयोजन या आपल्या नवनियुक्त अल्पसंख्याक आयुक्तांनी सांगितलेलं आहे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने ही गरज होती, कारण आम्ही बघतो राज्याच्या प्रशासनामध्ये आदिवासी आयुक्तालय सुद्धा असंच गठीत झालं की आदिवासींसाठी काही एखादी यंत्रणा असावी, त्यांच्यासाठी काही योजना, त्यांच्यासाठी त्यांच्या विकासासाठी काही कार्यक्रम राबवण्यासाठी जिल्हा लेवलपर्यंत, विभाग लेवलपर्यंत काही यंत्रणा असावी म्हणून तसाच एक प्रयोग समाज कल्याण खात्यामध्ये सुद्धा समाज कल्याण आयुक्तालय करताना झाला आणि आता हा अल्पसंख्याक आयुक्तालयाचा हा तिसरा चौथा प्रयोग आहे आणि ते जसे यशस्वी झाले दोन्ही तिन्ही आयुक्तालयाचा प्रयोग, तसाच हा सुद्धा यशस्वी होईल.
एक आदमी के हाथ के नीचे हजारों जो हमारे प्रॉपर्टी है, हमारे मस्जिदों के इनाम है, दरगाहों के इनाम है, सात बारियों के अंदर जो दूसरे नाम कुछ लोगों ने गड़बड़ी करके लिखे हैं, उसको भी 2016 के जीआर के हिसाब से हमने नया आदेश दिया है. यहाँ जो हमारे पास आज हम देखते हैं कि कोई भी एसएलआर के पास जाके कुछ बदल लेते हैं, कोई तहसीलदार के पास, कोई तलाटी के पास, तो इस तरह से जो ये नीचे बदल होते हैं वो बंद होना चाहिए और उसका काम हमारे मोइन तहसीलदार के हाथ से होगा, ताकि यहाँ के महाराष्ट्र की तमाम प्रॉपर्टी उसको सुरक्षित रखना होगा.